ज्या राजानं आपल्यासाठी बलिदान दिलं, अहो स्वतःच्या पायाच्या नखापासून केसाच्या टोकापर्यंत, बेंबीच्या देठापासून जिभेच्या टोकापर्यंत ज्या राजानं आपादमस्तक आपल्या शरीराची चामडीनं चामडी सोलली गेली, त्या राजानं आपल्या या मातीसाठी बलिदान दिलं. अहो पाऱ्यामध्ये त्याचं मुंडकं रोवावं आणि चंद्रभागेच्या मातीमध्ये, चंद्रभागेच्या पाण्यामध्ये त्याला रोवावं, पाण्याचे रक्ताचे थेंब तिथे ढासळावेत आणि ते चंद्रभागेचा संत प्रवाह तो म्हणावा की काय राजानं केलं या मातीसाठी. अहो शिव शंभूराजा शिवाजी महाराजांचा पुत्र, शिवाजी महाराजांचं कर्तृत्व, शिवाजी महाराजांचं ध्येय, शिवाजी महाराजांचा पराक्रम ज्या राजाच्या जनुकांमध्ये होता तो शंभूराजा या मातीसाठी बलिदान देतो. आणि आज आमची पोरं त्या पुष्पाचा आदर्श घेतात, त्या रॉकीचा आदर्श घेतात, चित्रपटामधल्या हिरोंचा आदर्श घेतात, पण हे खऱ्या अर्थानं सुपर हिरो आपल्या मातीमध्ये झाले, यांचा कोणाचा आदर्श घेत नाही. आज या मातीचं दुर्दैव असं, शिवाजी महाराजांची जयंती कधी आम्हाला माहिती आहे, पण संभाजी महाराजांची जयंती कधी येणार हे आम्हाला माहित नाही. का बरं? बापाला जर आपण त्या ठिकाणी सर्वोच्च ठिकाणी बसवलंय तर पोराने सुद्धा तेवढंच कर्तृत्व केलंय ना, त्याच्यासाठी आपण काय करायला नको का? संभाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचा इतिहास आज आम्हाला ओरडून सांगावा लागतो, पण छत्रपती संभाजी महाराजांचा पिक्चर मध्यंतरी Chhaava येणार होता सहा तारखेला, त्याच दिवशी पाच तारखेला म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी Pushpa नावाचा पिक्चर येणार होता, पण तो Pushpa नावाचा पिक्चर येणार आहे म्हणून संभाजी महाराजांचा पिक्चर Chhaava नावाचा पिक्चर पोस्टपोन करण्यात आला. मला सांगा, जगाच्या पाठीवरती त्या औरंगजेबाच्या समोर सुद्धा जो राजा झुकला नाही त्या राजाच्या जीवनपटावर आधारित असणारा पिक्चर या मातीमध्ये झुकला गेला आणि त्याला पोस्टपोन करून झुक्यागा नाही साला म्हणणारा पुष्पास पाच तारखेला रिलीज केला गेला. का? तर या दिग्दर्शकांचं म्हणणं असं होतं की त्या Pushpa पिक्चर सोबत जर आम्ही क्लॅश केलं तर आमच्या पिक्चरचं नुकसान होईल, आम्हाला पैसे कमवता येणार नाही. जर पैसे कमवण्यासाठी शिवाजी महाराजांचे पैसे कमवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांचे पिक्चर तुम्ही बनवत असाल तर या मातीमध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास कोण सांगणार? अहो जर पैसे कमवण्यासाठी जर चित्रपट बनवत असाल तर बनवू नका, काहीच करू नका, शिवाजी महाराजांचे चित्रपट बनवू नका, शिवाजी महाराजांचे स्मारक उभे करू नका, शिवाजी महाराजांच्या नावाचा उपयोग राजकारणामध्ये करू नका. आज या महाराष्ट्राची जाज्वल्य परिस्थिती अशी, राजकारणाच्या सत्तेमध्ये जर प्रस्थापितांना बसायचं असेल ना, शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय ते बसू शकत नाहीत. मध्यंतरी लोकसभा झाली, मध्यंतरी विधानसभा झाली, कितीतरी पुढाऱ्यांच्या तोंडून शिवाजी महाराजांचं नाव आपण ऐकलं असेल. अरे वास्तव असं आहे की शिवाजी महाराजांचं, संभाजी महाराजांचं नाव या मातीमध्ये घेतल्याशिवाय आपण त्या सत्तेच्या गादीवर बसू शकत नाही. आणि त्यात शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर आपण अशा वाईट पद्धतीने करतो ना, मला वाटतं हे कुठंतरी आपलं चुकतंय, चुकतंय आपलं कुठंतरी. जर पैशामुळंच Chhaava नावाचं Chhaava नावाचं पिक्चर जर पोस्टपोन केला जात असेल आणि तिथंच परकीय राज्यातला Pushpa नावाचा पिक्चर प्रदर्शित केला जात असेल, तेव्हाच्या काळामध्ये एक संभाजी महाराजांचा पिक्चर आलेला होता. मला वाटतं तो बावीस नोव्हेंबर का काहीतरी त्या दिवशी आलेला तो पिक्चर. तेव्हा सगळे थिएटर फुल होतात, सगळे चित्रपटगृह फुल होतात, त्या पिक्चरला स्क्रीन मिळत नाही. मला वाटतं आपल्याच माणसांनी चित्रपट बघायला जाणारे काय दुसऱ्या राज्यातली माणसं असतात का महाराष्ट्रामध्ये? आपलीच असतात, मराठी रक्ताची माणसं असतात. पण आपल्याच राजांचा इतिहास आपण बघत नाही, किंबहुना तो वाचत नाही तर बघावा तरी, बघत नाही तर तो अनुभवावा तरी, अनुभवत नाही तर किमान ऐकावा तरी. कुठल्याच गोष्टी आपण करत नाही. शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की ज्याला पळता येत नाही ना त्याला बसून स्वराज्याचा गाडा जरी हाकला ना तरी माझं स्वराज्य पुढे जाईल. पण या मातीमध्ये आज शिवाजी महाराजांचा इतिहास आपण अभ्यासत असताना ज्याला शिवाजी महाराजांचा इतिहास कळत नाही ना त्याला किमान तो बघावा तरी, आणि बघितल्यानंतर सुद्धा जर कळत नसेल ना तर शांत बसावं. आजचं वाचव असं शांत बसण्याने जास्त कालवा करतात आणि कालवा करणारे कुठंतरी तिथं शांत बसलेले आम्हाला दिसतात. पण जेव्हा या मातीमध्ये शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला होता ना तेव्हा शिवाजी महाराजांनी महाराजांना जिजामातांनी सांगितलेलं होतं की या मातीसाठी जर तुला काय करायचं असेल ना तुझं सर्वस्व तुला द्यावं लागेल. शिवाजी महाराज वतनदाराचा पोरगा होता, काय नव्हतं त्यांच्याकडे. जर राहिले असते, जगले असते तर शेवटपर्यंत राजासारखं आयुष्याराम शिवाजी महाराजांनी मिळालं असतं. पण झटला कोणासाठी, त्या ठिकाणी कर्तृत्व कोणासाठी केलं तर त्या मातीसाठी केलं. आणि मला वाटतं या मातीने सुद्धा शिवाजी महाराजांचं काहीतरी देणं लागतं ना, म्हणून आपण सुद्धा काहीतरी केलंच पाहिजे.